एका मिनिटामध्येच थंडगार असे ज्वारीचे आंबील. त्यासाठी एका वाटीमध्ये दोन चमचे ज्वारीचे पीठ घेतले, थोडंसं पाणी घालून छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर एका पातेल्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतलं, उकळी येऊन दिली, त्यामध्ये हे पीठ घालून छान असं पाच मिनटं शिजवून घेतलं. त्यानंतर हे पीठ बाजूला थंड होईपर्यंत ठेवलं. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, आलं, को भरपूर कोथिंबीर, भरपूर लसूण घालायचा म्हणजे टेस्ट छान येते आंबीलला, आणि जिरं ह्याचं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर एका पातेल्यामध्ये थंडगार ताक घेतलं, त्या ताकामध्ये हे वाटण घालून घेतलं आणि चांगलं मिक्स केलं. हे ज्वारीचे पीठही मिक्स त्यामध्ये केलं आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं. एकदम झटपट अशी ही आंबील तयार झाली आहे. त्यानंतर एका छोट्या मडक्यामध्ये ही आंबील ओतून घेतली. एकदम थंडगार अशी ही आंबील आपल्या वेळ आमुष्यासाठी मळ्यामध्ये जाऊन छान अशी आपल्याला काय होते ही वेळ अमावस्या साजरी करता येते.